प्रेक्षकांना नमस्कार, मी रितेश वाजपेयी. आपण बघत आहात महाराष्ट्र मराठी. यावेळेला आपण आलेलो आहे वरुड मोर्शी विधानसभा क्षेत्रामध्ये आणि इथे आपल्यासोबत डॉक्टर महेंद्र राऊत जी इथे उपलब्ध आहेत, जे प्रहार संघटनेचे विधानसभा प्रमुख आहेत या विधानसभा क्षेत्राचे. जाणून घेऊ कसं समीकरण नेमकं या या येणाऱ्या निवडणुकीमध्ये असणार आहे. सर, नमस्कार.
नमस्कार.
तर काय वाटतं, काय नेमकं अ, समीकरण या येणाऱ्या निवडणुकीमध्ये दिसणार आहे?
समीकरण म्हणजे नेमकं समीकरण काय दिसणार आहे? लोक ठरवेल आता समीकरण काय दिसणार आहे. कारण आता जर का बघितलं तर बरेच नेते आहेत जे ज्यांना उभं राहायची इच्छा आहे आणि साहजिक आहे, सर्वांनी उभं राहायला पाहिजेच, जे ज्यांना पण इच्छा असते आहे राहायला पाहिजे. समीकरण तर लोक ठरवेल काय कसं काय करायचं.
आपण एक डॉक्टर आहात, मध्ये आपण अ, वर्षापासून प्रॅक्टिस करता. इथे आपण समाज समाजसेवा आणि अ, सेवा, जनसेवा, समाजसेवा, त्याच्यानंतर राजकारण हे सर्व अ, हळूहळू म्हणतात आपण विधानसभा प्रमुख आहे. कोणकोणते विकास मुद्दे लक्षात घेऊन येणाऱ्या निवडणुकीला आपण उमेदवारी देणार आहात?
सगळ्यात आधी तर आपण जर का बघितलं तर वरुड आणि मोर्शी हा एरिया सर्वात जास्त शेती प्रधान आहे आणि शेतीमध्ये मुख्यतः संत्रा आहे, ज्या संत्रा प्रोसेसिंग युनिट ज्याबद्दल सगळेच राजकारणी बोलतात आणि बोलायला पाहिजे, कारण की ते एक मूळ मूलभूत अधिकार अधिकारच म्हणा की हे मूलभूत अधिकार आहे आपल्या इथल्या शेतकऱ्यांचा. त्यानंतर कापूस, सोयाबीन, तूर यांच्या जे भाव जे कमी झाले आहेत त्याबद्दल, नंतर भविष्यात आपल्याला काय करता येईल ते, त्यानंतर सर्वात महत्वाचा मुद्दा मला असं वाटतं की शिक्षण, प्रायव्हेट शिक्षण फक्त वरुड मोर्शीमध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात आपण बघतोय की जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या शाळेची कंडिशन सध्या चांगली नाही आहे. काही दहा वर्ष पंधरा वर्ष आधीपासूनच ही एक मूलभूत अधिकार आहे आणि ते मूलभूत अधिकार आपण बजावला पाहिजे. महत्वाचं आहे की जिल्हा परिषदच्या शाळा, नगरपालिकेच्या शाळा हे विकसित करणं, ज्यामुळे की ज्या लोकांना कुठला फीस जी जास्त आहे कुठल्याही शाळेची जी देणं होत नाही, परवडत नाही, तर अशा बापांनी किंवा अशा पालकांनी कुठे जायचं, त्यांच्या मुलांनी शिक्षणच नाही घ्यायचं का? तर आमचा जे मूळ मुद्दा आहे की जे जिल्हा परिषद आणि नगरपालिका शाळाचं व्यवस्थित शिकवण्यापासून ते राहण्यापासून तर त्या शाळेमध्ये असलेल्या सुवि सुविधापासून सगळं करण्याची आमची इच्छाशक्ती आहे. त्यानंतर रोजगार, जसं एम I D C आहे, पण ते एम I D C आतापर्यंत डेव्हलप नाही झाली. आता मागच्या दोन तीन महिन्यातच आपण काहीतरी त्या एम I D C बद्दल ऐकतोय की डेव्हलप होईल, करेल करेल करेल, पण आता एवढ्या वर्षापासून आपण बघतोय की वरुडमधूनच आमदार निवडून आलेले आहे, इथून कृषी मंत्री पण आपल्या महाराष्ट्र राज्याला मिळालेले आहे, पण आतापर्यंत ही एम I D C कुठल्याही नेत्यांनी डेव्हलप केली नाहीये. तर इथले जे सुशिक्षित बेरोजगार म्हणू अशांसाठी आपण एम I D C मध्ये जे काही करता येईल, जे उद्योगधंदे इथे आणता येईल आणि त्यांच्या हाताला रोजगार मिळवून देता येईल, हा एक आम्ही खूप चांगल्या प्रकारे हाताळण्याचा प्रयत्न करू. सोबत मी प्रहारचा लोकसभा विधानसभा प्रतिनिधी म्हणजेच विधानसभा प्रमुख आहोत या मोर्शी वरुड विधानसभाचा. तर प्रहारबद्दल सांगायचं झालं तसं प्रहारबद्दल सांगण्याची आवश्यकता मुळात नाहीच आहे. ज्या गोष्टी मूलभूत आहेत, ज्यांची गरज इथल्या बेसिक गरज लोकांना आहे, त्या जास्त वाढवण्याचा प्रयत्न आम्ही सतत करतोच. आणि भाऊंचा एक पगडाच आहे की जिथे गरज तिथे प्रहार, ती कुठल्याही बाबतीची असो, लोकांसाठी शिक्षणाच्या बाबतीची असो, त्यानंतर शेतीच्या बाबतीची असो, त्यानंतर तुमच्या इलेक्ट्रिसिटीच्या बाबतीची असो किंवा कुठल्याही असो. तर काही पॉइंट्स आहे आमच्याकडे की ज्या पॉइंट्सला घेऊन आम्ही समोर जाणार आहोत. पण आपण आता जर का ते सर्व पॉईंट जर का सांगत बसलो तर आपल्याकडे तेवढा वेळ राहणार नाही, पण मूलभूत आपण ह्या गोष्टी करू.
आपण सांगितलं इथले स्थायी जे आमदार आहेत तर त्यांच्यातर्फे खूप वादागाजा करण्यात आला आणि अगदी पवार साहेबांनी सुद्धा वादागाजा इथे करण्यात आलेला आहे. पण निधीच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर साडेचार हजार करोडचा निधी त्यांनी ते खेचून आणला, पण त्या निधीचा उपयोग मात्र कुठे झालेला असा फारसा दिसत नाही. आमदार स्वतःला गरीब आमदार म्हणून घेतात, गरिबी हे कुठे दिसत नाही. इथे प्रहारचा दणका का बरोबर पडलेला नाही?
प्रहारचा दणका का बरं पडला ते हा विचार हे विचारायचं आहे तुम्हाला. प्रहारचा दणका पडायसाठीच मी मागच्या दोन वर दोन अडीच वर्षापासून प्रहारमध्ये राजकीय क्षेत्रात आलेलो आहोत आणि विधानसभा प्रमुखच म्हणूनच भाऊंनी मला पद दिलेलं आहे. तर प्रहारचा दणका पाडायसाठीच मी राजकारणात आलो असं म्हणू शकतो, किंवा मग प्रहारचा दणका पाडायचा म्हणून भाऊंनी डायरेक्ट विधानसभा प्रमुख म्हणूनच मला नेमणूक दिलेली आहे. तर हे पडेलच, शंभर टक्के पडेल. आणि याची आम्हालाच नाही तर इथल्या मतदारांना, इथल्या लोकांना खूप चांगल्या प्रकारे माहिती आहे आणि त्यांची मदत शंभर टक्के आम्हाला मिळेल, त्यात काही वादच नाही. त्या राहिला विषय तुमचा विकासाची कामं किती झाले, विकासाच्या बॅनरबाजी तर भरपूर झाली आहे. जवळपास चार हजार करोडचा निधी आपण जे वाचण्यात आलेला आहे त्यामध्ये भरपूर असे पांदन रस्ते त्यांनी दाखवले आहेत. कदाचित हे शंभर टक्के पांदन रस्ते तर झाले नाहीच आहेत आणि जे पांदन रस्ते झालेले आहेत त्याचे फोटो इथलेच लोक स्वतःच्या गावातले पांदन रस्त्याचे फोटो, व्हिडिओ काढून आम्हाला पाठवतात. तिथे फेसबुकमध्ये व्हायरल भरपूर सामान्य लोकांनी ते केलेले आहे आणि त्याच्यासाठी आम्हाला विरोध करायची गरज नाही. त्याचं कारण असं आहे की मूलभूत लोकच त्यांचा विरोध करत आहे. त्याचं कारण असं आहे की केलेले काम फक्त पांदन रस्त्याचे बोर्ड लागलं, तिथे पांदन रस्ते मुळात नाहीच आहे. आणि लोक असे बोलायला लागले की डिजिटल पांदन रस्ते आहे म्हणे आता इथे, म्हणजे घरून बटन लावलं की डायरेक्ट शेतात पोहोचणार आहे, बाकी काही प्रश्नच उरला नाही. म्हणजे इथपर्यंत आता लोक बोलायला लागलेले आहे. तर ते लोक खोटेही बोलत नाही आहे. बेसिकली हे जे काम आहे, हे जे झालेले आहे तेवढे त्या लेवलवर झाले नाही. आणि त्यामध्ये जे आपण म्हणू की मटेरियल जे यूज झालेलं आहे ते तेवढं व्यवस्थित झालं नाहीये. आता या पावसाळ्यात तर तुम्ही स्वतः जाऊन बघा की या पांदन रस्त्यांची काय हालत झाली आहे. तर आहे विकास काम बरोबर आहे शंभर टक्के प्रश्न.
साहेब, आपण एक डॉक्टर आहात, जनसेवा करत समाजसेवा मध्ये आपण आले नंतर ऐकू राजकारणामध्ये नेमकं काम.
राजकारणाचं कसं आहे म्हणजे वारसा तसा माझ्या घरापासूनच आहे. दुसरी गोष्ट कसं आहे, बच्चू भाऊ मला मी दोन हजार पाच मध्ये माझा एमबीबीएस झाला आणि सावंगी मी घेऊन वर्धेवर, आणि तेव्हा बच्चू भाऊ फर्स्ट टाइम आमदार झाले. तर त्यांनी कॅम्प घेतला होता अचलपूरला आणि त्या कॅम्पला सावंगी मेघेच्या गाड्या जायच्या, तर त्यामध्ये मी पण होतो. इंटर्नशिप माझी सुरू होती. तर भाऊंचा तो मी पाहिला, जे भाऊंना बघून तेव्हा डोक्यात माझ्या आलं की नाही, नेता असावा तर असा. ते हालाकी तेव्हा भाऊंचा पहिला स्तर होता. मग त्यानंतर जसजसं जसजसं समोर भाऊ मुंबईला मुंबईला पण माझी भेट व्हायची भाऊंसोबत, कारण की जेव्हा पण मला असं वाटायचं की आहे तिथे मी जाऊन भेटायचो. तर राजकारण हा घरापासूनच आहे आणि नेता म्हटलं तर आणि बोंडे साहेबांचं मी नाव घेऊन घेतोच, घ्यायलाच पाहिजे, कारण की त्यांचं पण काम बोलते. तर हा एक विषय आहे.
म्हणजे दोघांचे विचार पटले आपल्याला चॅनलच्या माध्यमातून जी जनता आपल्याला जी बघत आहे विधानसभा क्षेत्रामध्ये, काय प्रेमाचा संदेश आपला राहणार?
प्रेमाचा संदेश असा राहील की आपण स्वतः विचार करावा, आपण काय करायचं आहे, कशासाठी करायचं आहे आणि कोणासाठी करायचं आहे. काय करायचं आहे म्हणजे मतदान करायचं आहे, कशासाठी करायचं आहे की पुढे जाऊन आपल्याला काय डेव्हलपमेंट स्वतःसाठी करायचं आणि कोणासाठी करायचं आहे, तर ते स्वतःसाठीच करायचं आहे. तर हा सगळा विचार करून मागे तुम्ही चांगला निर्णय घेतला होता, पण आता तो चांगला निर्णय सपशेल फेल ठरलेला आहे. डस्टबिन मध्ये तो चांगला निर्णय जाऊन पडलेला आहे, हे आपण सगळेजण बघतोय. कारण की विचार असा होता, बघितलं असं होतं की कदाचित होऊ शकते की दुसरे बच्चूभाऊ कडू तयार होईल आपल्या अमरावती जिल्ह्यात, पण ते सपशेल खोटं ठरलं, फेल ठरलं आणि तो एक फुसका बॉम्ब जरूर म्हणू शकतो आपण, या टाईप झालेला आहे. तर लोकांना एकच संदेश द्यायचा आहे आपण नेहमी लढत राहू, लोकांच्या चांगल्यासाठी जे काही करता येईल त्यासाठी आपण सगळे मिळून लढत राहू. प्रहार तर आहेच, तुम्ही पण सोबत आहे, खांद्याला खांदे लावून चालत राहू, शंभर टक्के चांगले काम होऊ.
धन्यवाद. तर प्रेक्षकांनो, आपण बघितलं माझ्यासोबत महेंद्रजी राऊत होते, डॉक्टर महेंद्रजी राऊत यांनी सांगितलं की कशा प्रकारचा आतापर्यंत विकास झालेला आहे. डिजिटल रस्ते, डिजिटल बांधकाम रस्ते हा एक खूप मोठा विषय आहे. पहिल्यांदा आता ऐकायला भेटला, आपण ते भविष्यात बघू ते नक्कीच. अं, नेमकं काय समीकरण या विधानसभा क्षेत्रामध्ये असणार आहे, यावेळेसची विधानसभा निवडणूक ही किती चुरशीची असणार आहे, काय नेमकं घडणार या निवडणुकीमध्ये, उमेदवार कोण असणार, कोणाकोणाचा अं, कोणाकोणाची अं, कोणाकोणाशी युद्ध या निवडणुकीमध्ये दिसायला मिळेल आपल्याला, ते आपण बघू. तो आपण बघत राहू महाराष्ट्र नाही मराठी. धन्यवाद.